नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा जलसुरक्षा या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण जलसुरक्षेची उपक्रम क्र या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. उपक्रमाचं नाव आहे तुमच्या गावासाठी किंवा परिसरासाठी जल आराखडा तयार करणे. अतिशय सुंदर असं उपक्रमाचं लेखन केलेले. यासारखे इतर उपक्रम प्रकल्प आपल्याला हवे असतील, जलसुरक्षा नोंदवहीबद्दल आपल्याला काहीही अडचण असेल तर ती सॉल्व्ह करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा आपल्या चॅनलची जलसुरक्षेची, त्यात आपल्याला संपूर्ण वहीचं सोल्युशन सापडेल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. उपक्रमाचं नाव तुमच्या गावासाठी किंवा परिसरासाठी जल आराखडा तयार करणे. या उपक्रमाचा उद्देश किंवा महत्त्व, दरवर्षी आपल्या पाणलोट क्षेत्रात किती पाणी अडवले जाते व त्यापैकी किती पाणी मातीत मुरते हे पाहणे. जमिनीवरून पाणी साठवायचे बाष्पीभवन किती होते व जमिनीतून नेमके किती भूजल उपसले जाते हे पाहणे. मानवी वापरासाठी किती पाणी उपलब्ध राहते या सगळ्यांचा हिशोब म्हणजेच जल आराखडा होय. या उपक्रमातून आपल्याला नदी, ओढे, प्रवाहातून शिवार बाहेर जाणारे पाणी, होणारे बाष्पीभवन, पीक सिंचन पद्धतीनुसार वापर झालेले पाणी, पिण्यासाठी घरगुती व उद्योगधंदे वापरासाठी गेलेले पाणी, जमिनीत मुरून वापरात न येणारे पाणी यांच्या एकूण वाढत्या अंगाने हिशोब यावरून पाणी वापराची स्थिती कळते. पुढचा मुद्दा, उपक्रमासाठी नियोजित कालावधी. या उपक्रमासाठी नियोजित कालावधी दहा दिवसांचा आहे. साहित्य व उपकरणे: पेन, पेन्सिल, नोंदवही, मोबाईल, लॅपटॉप, पुस्तक, आराखडा काढण्यासाठी कागद, संदर्भ ग्रंथ इत्यादी. त्यानंतर उपक्रमाची कार्यपद्धत. जलकरा आराखडा तयार करण्यासाठी वापरलेले टप्पे व कृती यांचे प्रत्यक्ष कारवाई व उपकरणांची सविस्तर माहिती. पाणी व्यवस्थापनाचा पहिला टप्पा साधारण पावसाळा थांबल्यानंतर लगेच सुरू करावा, ज्यात आमसभा हे पहिले पाऊल असेल.
त्यानंतर आमसभेची माहिती. पाणी नियोजनासाठी पाणलोट क्षेत्रात समाविष्ट असलेल्या भागातील व्यक्तींची मदत मिळवणे हा आमसभेचा प्रमुख उद्देश असतो. पुढचा पॉईंट, जल आराखडा उपयुक्त. प्रत्येक गावाने जर जल आराखडा तयार केला तर गावातील उपलब्ध पाणी साठा किती ते कळेल. जल आराखड्यामुळे गाव शिवारामध्ये पडणाऱ्या पावसाचे मोजमाप करता येईल. जल आराखड्यामुळे भूजल पातळी तसेच गावातील विहिरींची जलपातळी आपणास कळेल. गावाची लोकसंख्या, पशुसंख्या यांची माहिती घेऊन जल आराखडा तयार करण्यात येतो. त्यानंतर आकृती, जलधर खडकाची आकृती या ठिकाणी काढलेली आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जलसुरक्षेचा गावासाठी पाणी पुरवठा करायचा जल आराखड्यावर आधारित उपक्रम या ठिकाणी आपण कंप्लीट केलेला आहे. आपल्याला हा उपक्रम कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि यानंतर आपल्याला कोणता उपक्रम हवा तो पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जलसुरक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.